नमस्कार, ZEE NEWS चोवीस तासमध्ये स्वागत आहे. आद्य क्रांतिगुरू लहुजी राघोजी साळवे राऊत यांना स्मृतिदिनानिमित्त मातंग युथ फेडरेशन शाखा सातेफळ यांच्या वतीने विनम्र अभिवादन. जगेल तर देशासाठी आणि मरेन तर देशासाठी अशी प्रतिज्ञा घेऊन या देशाला स्वातंत्र्य मिळावे म्हणून सशस्त्र क्रांतीची मशाल पेटवणारे, सामाजिक न्यायाचे प्रेरणास्रोत, इथल्या शोषित वंचित वर्गाला अक्षरांची ओळख व्हावी यासाठी हातात दांडपट्टा घेऊन फुले दाम्पत्याच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहणारे सामाजिक व स्वातंत्र्य चळवळीचे प्रणेते आद्य क्रांतिगुरू लहुजी राघोजी साळवे राऊत यांच्या स्मृतिदिनानिमित्त मातंग युथ फेडरेशन महाराष्ट्र राज्याच्या वतीने विनम्र अभिवादन करण्यात आले. यावेळी मातंग युथ फेडरेशनचे मार्गदर्शक ॲडव्होकेट सुरेश खंदारे, जालना जिल्हा अध्यक्ष गजानन पाटोळे, जालना जिल्हा युवक अध्यक्ष प्राध्यापक प्रदीप पाटोळे, जाफराबाद तालुका अध्यक्ष ऋषी खंदारे, तालुका उपाध्यक्ष तुषार खंदारे, तसेच रामकृष्ण खंदारे, संतोष खंदारे, साहेबराव खंदारे, मच्छिंद्र उमंत, अजय खंदारे, संतोष ससाणे, किशोर ससाणे, लखन गोपने, विठ्ठल घाडगे, भारत खंदारे, संदीप मस्के, संदीप पाटोळे इत्यादी समाजबांधव उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, ZEE NEWS चोवीस तास, जाफराबाद. चला, बातमी आवडल्यास चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करा, लाईक, कमेंट, शेअर करा विसरू नका. धन्यवाद.